नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत कटाची आमटी. पुरणपोळी सगळ्यांच्याच आवडीची. त्याचं जे डाळ शिजवताना जे पाणी निघतं त्याला आपण कट असं म्हणतात. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी मोठा बाउल कटाचं पाणी घेतलेलं आहे, 10-12 लसूण पाकळ्या, 1 चमचा मिरची पावडर, 1 हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं ते अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि चवीपुरती मी मीठ घेतलेलं आहे. मित्रमैत्रिणी, आपण तेलाचा सुद्धा वापर करणार आहे. तेल इथे मी दाखवलं नाहीये. सुरुवातीला आपण जे कटाचं जे पाणी आहे ना त्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त असेल, मग पाणी कमी असेल आणि जर आमटी पातळ वाटली त्याच्यामध्ये आपण थोडं बेसन घालू शकतो. आपण इथे खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. इथे पाण्याचा मात्र आपण इथे अजिबात वापर करणार नाही आहोत. आपण बघाल इथे हे वाटून झालेलं आपलं आणि ते थोडंसं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. एका छोट्या बाउलमध्ये आपण ते काढून घेऊया आणि एकीकडे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाला त्याच्यामध्ये मी साधारण 4 ते 5 चमचे तेल घालून घेणार आहे. तेलाचं मात्र प्रमाण इथे जास्त ठेवा, एक तेलाचा छान असा तवंग येतो वरती. तेल आपलं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण जो घेतला होता ते साधारण 12 ते 15 आपण लसूण पाकळ्या घ्यायच्यात. लसूणचा वापर तुम्ही इथे नक्कीच जास्त करा, कारण आपण बाकीचं काही जास्त साहित्य वापरलेलं नाही आणि आमटीला छान असा स्वाद येतो लसूणचा. आणि व्यवस्थित मात्र तो टेचून घ्या. लसूण व्यवस्थित आपला परतला गेला की त्यानंतर आपल्याला आपण जे मिक्सरमधून जाडसर खोबरं कोथिंबीर वाटून घेतलं होतं ते आपण घालणार आहोत. आपण पाहाल आपला लसूण जो आहे त्याचा रंग बदललेला आहे आता आणि त्यामध्ये आता मी मिक्सरमधलं वाटण जे जाडसर मी वाटून घेतलं होतं ते आता घालणार आहे. छान परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालणार. तोपर्यंत आपण छान कमी गॅसवरतीच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे वाटण. मिरची तुम्ही अवॉइड केलं तरीही चालेल, कारण इथे आपण मिरची पावडरचा वापर केलेला आहे. 1 चमचा मी इथे मिरची पावडर घालून घेणार आहे. मिरचीचं पावडरचं जे प्रमाण आहे ते पण तुमच्या आवडीवर, जर तुमची मिरची पावडर जर जास्त तिखट असेल तर कमी वापरा. गरम मसाले इथे मी अर्धा चमचा घातलेला आहे, बाकी कोणतेही मसाले इथे मी वापरलेले नाही आहेत. व्यवस्थित ते मसाले आपण त्याच वाटणामध्ये परतून घेऊया. नंतर आपलं जे कटाचं जे पाणी होतं ते आपल्याला घालायचं आहे. कटाचं पाणी कधी कधी खूप पातळ असेल तर आपण त्याच्यामध्ये वरून बेसन थोडं घातलं तर ते घट्ट होतं, त्यामुळे शिजवताना मात्र मी पाणी इथे जास्त टाकलं होतं. आपण पाहिलं तर थोडीशी डाळ पण त्याच्यामध्ये ठेवली होती घट्टपणासाठी. पाणी घातल्यानंतर छान वरती आपण बघाल इथे साईडने आपल्याला तेल थोडं दिसत असेल.
मस्त आता उकळी याला येऊन द्यायची आपल्याला आणि नंतर आपल्याला जास्तीचं पाणी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत, कारण कटाची आमटी जसं जशी ती उकळी येणार आहे, उकळणार आहे ती आमटी, त्याचा घट्टपणा दाटसर होत जातं. आता इथे मी बेसन जे आहे ते थोडं घालून दाखवणार आहे आपल्याला. बेसनची आवश्यकता कधी असते, जर तुमचं जास्त असेल पातळ तर, पण तुम्हाला मी मुद्दामच दाखवते की हे बेसन मी जे घेतलं होतं 1 चमचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेण्याची वेळी छान अशी, जेणेकरून त्याची गुठळी राहणार नाही आपल्या आमटीमध्ये. ते ॲडिशनल पाणी पण घातलं होतं मी आणि आता इथे उकळी यायला लागलेली आहे. मीठ घालून घेऊया. आपण पाहाल ती छान घट्ट होत चाललेली आमटी. आता आपण जे बेसन घेतलं होतं पेस्ट करून ते घातलेलं आहे मी. उकळी आल्यानंतरच ते घाला. आता त्याची गुठळी तयार होईल आणि ते छान व्यवस्थित उकळून द्या, व्यवस्थित मिक्स करा ते. मस्त असा खमंग वास यायला लागलेला आहे कटाच्या आमटीचा. कटाची आमटी काही जण पुरणपोळीसोबत सुद्धा खातात, भातावर पण खूप छान लागते. अशा प्रकारे घट्ट आमटी करून पहा. मित्रमैत्रिणी, तुम्हाला ही आमटी कशी वाटली ना ती नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये की आमटी आपली कशी वाटली आपल्याला. अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने दाखवलेली आहे आणि खूप छान लागते. जास्त कोणतेही जास्त वस्तूसुद्धा लागत नाही त्या आमटीसाठी. मस्त खमंग असा वास यायला लागलेला आहे. आपण पाहाल इथे उकळी छान आलेली आहे आणि घट्टपणा पण व्यवस्थित त्याचा झालेला आहे. एका बाउलमध्ये मी ते काढून घेणार आहे. आपण बघाल जास्तही पातळ नाही आहे आणि जास्त एकदम घट्ट पण नाही आहे. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगाच, पण ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ती नक्की एकदा ट्राय करून मला कमेंट्समध्ये सांगा. आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपली कटाची आमटी तयार झालेली आहे, छान अशी, छान असा वास सुद्धा येतो आहे मस्तपैकी आणि पुरणपोळ्यासुद्धा आपल्या तयारच होत्या. चला तर मित्रमैत्रिणींनो, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्कीच करा, सांगा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.